नमस्कार सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो भगिनींनो, बघा अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी या पुस्तकावर आधारित आणि तांत्रिक या पुस्तकाच्या व्यतिरिक्त देखील काही जी टेक्निकल ऐंशी गुण आहे त्या सर्व घटकावर आधारित आपण ही वेब सिरी आपलं एज्युकेशन सिरीज बनवलेली आहे. तर त्या अनुषंगाने यापूर्वीचे व्हिडिओ तुम्ही पाहणं आवश्यक आहे. हे दोन्ही पुस्तकं तुम्ही घेतला असाल, हे चाळीस गुणासाठी उपयोगी आहे पुस्तक T C S I B P S बरं का. म्हणजे तुमचा ऐंशी प्लस चाळीस एकशे वीस मार्क हे दोन पुस्तकातून कव्हर होणार आहे. सोबत आता सध्या एकोणपन्नास रुपयाचा कोर्स चालू आहे. turningpoints ॲपवर हे अवेलेबल आहे. ॲप्लिकेशन लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल किंवा प्ले स्टोअरला तुम्ही turningpoints नाव शोधा, लोगो हे दिसेल, ते डाउनलोड करा. एवढे तुम्हाला टेस्ट मिळणार आहेत आणि कॉम्प्लिमेंटरी म्हणून सध्या ही व्हिडिओ सगळ्या त्यामध्ये देखील अपलोड होत आहेत. आज आपण पाहणार आहोत शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती ही शिक्षणाशी संबंधित आहे, हे पण लक्षात असू द्या. आणि ती जी झाली शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन साली आणि व आर टी ॲक्ट दोन हजार नऊ ह्या दोन पॉईंट आपण पाहणार आहोत. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती बघा डिसेंबर दोन हजार दोनमध्ये झाली. संदर्भ शिक्षणाच्या हक्काला प्रत्येक मुलाच्या मूलभूत हक्काचा कर हक्काचा जो आहे दर्जा देणे, फंडामेंटल राईट देण्याच्या संदर्भात, म्हणजे शिक्षण जे आहे लहान बालकाचं ते फंडामेंटल राईट म्हणून गृहीत धरावं असं या अनुषंगानं हा घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे. कलम कोणते समावेश झाले बघा, ग राज्यघटनेच्या भाग तीनमधील एकविसाव्या कलमात एकवीस अ हे उपकलम जोडले गेले. एकोणीसशे शहात्तरमधील बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने राज्य विषय असणारा जो काही शिक्षण विषय आहे तो विषय आता समवर्ती सूची, समोरची सूची नाही तर समवर्ती सूची, समवर्ती सूचीत टाकण्यात आला. म्हणजे यावर काय झालं, समवर्ती सूची म्हणजे काय असते माहिती आहे का, केंद्र आणि राज्य हे दोन्हीही त्यावर कायदे करू शकतात. मग अगोदर काय होतं, शिक्षण हे राज्यसूचीचा विषय होता, काय राज्य विषय असणारा होता, परंतु तो शिक्षण विषय आता काय झालेला आहे, समवर्ती सूचीत आलेला आहे. पुढे पाहूया बालसंगोपन आणि शिक्षण यासाठी सरकारचे कर्तव्य म्हणून राज्यघटनेच्या कलम पंचेचाळीस, कलम पंचेचाळीस हे मार्गदर्शक तत्वात नमूद आहे. सहा वर्षापर्यंतच्या सर्व मुलांसाठी असे वयोगटातील बालकासाठी सुधारणा करण्यात आली. म्हणजे सहा वर्षापर्यंतच्या सर्व मुलांसाठी शून्य ते सहा वर्ष तरतूद प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत हक्कामध्ये समावेश करण्यात आला. या घटना दुरुस्तीनुसार कलम एकवीस अ म्हणजे राज्य संस्था तिन्ही निश्चित केलेल्या रीतीने सहा ते चौदा वयोगटातील, सगळ्यात लक्षात घ्या, कलम एकवीस अ जे आहे ते सहा ते चौदा म्हणजे थोडक्यात पहिली ते अठ्ठावीपर्यंत शिक्षण सर्व मुला मुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण पुरवेल. मार्गदर्शक तत्वामधील कलम पंचेचाळीसच्या विषयामध्ये बदल केला आहे, त्यानुसार सर्व मुलांच्या वयाची सहा वर्षे पूर्ण होईपर्यंत राज्यसंस्था प्रारंभिक बाल्यावस्थ बाल्यावस्थेत संगोपन व शिक्षण पुरवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे बघा तुम्हाला अजून एक सांगतो, कलम एकवीस अ लक्षात घ्या, सहा ते चौदा वयोगट, कलम पंचेचाळीस शून्य ते सहा म्हणजे एकूण शून्यपासून चौदा वर्षापर्यंतच्या संदर्भात राज्यघटनेमध्ये चांगल्या प्रकारे नमूद केलेलं आहे की त्यांना हक्क शिक्षणाचा द्यावा ह्या संदर्भात. पुढे कलम एकावन्न अ अंतर्गत नवीन मूलभूत कर्तव्य म्हणजेच अकरावे मूलभूत कर्तव्य समाविष्ट केले आहे. त्यानुसार काय झालं, सहा ते चौदा वयोगटातील मुलामुलींचे आई वडील व पालक असणाऱ्या सर्व भारतीय नागरिकांचे कर्तव्य असेल की त्यांना मुलांना व पाल्याला म्हणजे आई वडील नसणारे देखील म्हणजे त्यांच्याकडे असणारा ज्या मुलगा आहे त्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावे हे मूलभूत कर्तव्य अकरावे समाविष्ट करण्यात आलेलं आहे. बघा आर टी ई संबंधात आता आर टी ई ॲक्ट संदर्भात पाहूया. आपण शहाऐंशी घटना दुरुस्तीने आर टी ई ॲक्ट संदर्भात पाहणार आहोत. आर टी आर टी ॲक्टमध्ये भरपूर आहेत बरं का कल्पना त्याच्या म्हणजे वेगवेगळे आहेत, परंतु आपल्या अंगणवाडीसाठी एवढं महत्त्वाचं नाही. जर तुम्हाला विचारलं तर ह्या दोन चार पॉईंट आहेत कायदा लागू शिक्षण, पुन्हा आर टी ईमध्ये जे काही काय म्हणतात पंचवीस टक्के दुर्बल घटकांना आरक्षण आहे ते एक आहे. ह्या दोन चार पॉईंटवर तुम्हाला प्रश्न यायचे चान्सेस आहेत. तर बघूया आर टी ई संबंध काय आहे ते. सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षणाशी संबंधित आहे. संसदेची मान्यता चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी संसदेने या कायद्याला मान्यता दिली, म्हणून या कायद्याला राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ असे म्हटले गेले. कायदा लागू एक एप्रिल दोन हजार दहापासून सोळा फेब्रुवारी दोन हजार दहा रोजीच्या अधिसूचनेद्वारे, आता ही अपवाद जम्मू काश्मीर त्यावेळेस म्हटलेला आहे. या कायद्यानुसार शासकीय शाळांमध्ये सहा ते चौदा वयोगटातील मोफत व सक्तीचे गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाईल. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर तिथे देखील सर्व भारताचे कायदे लागू आहेत हे लक्षात घ्या. आर टी ईसाठी तुम्ही यूट्यूबवर एक सर्च करा, त्याच्यामध्ये रणबीर कपूर आहे, बरोबर, कतरीना कैफ आहे, हे सर्व मिळून अनुष्का शर्मा देखील आहेत. त्यांनी अँथममध्ये त्या याच्यामध्ये आहेत. सुनिधी चौहान आहे, सोनू निगमने ही गायलेलं आहे आणि जावेद अख्तर यांनी ही गीत लिहिलेलं आहे. यूट्यूबवर सर्च करा म्हणजे हे तुम्हाला हे पॉईंट लक्षात राहील. यावर देखील प्रश्न यापूर्वी आलेला आहे. पुढे बघा आरक्षण, या अधिनियमानुसार सहा ते चौदा वर्षे वयोगटातील बालकांसाठी शिक्षण हा मूलभूत हक्क असल्याचे मान्य केले. त्यानुसार सर्व खाजगी शाळांमध्ये गरीब कुटुंबातील बालकांसाठी पंचवीस टक्के जागा आरक्षित ठेवणे बंधनकारक केलेलं आहे. त्यानंतर काही तरतुदी एक एप्रिल दोन हजार दहापासून भारत सरकारने मुलांचे मुक मुक्त मुफ्त व सक्तीचे शिक्षण कायद्याद्वारे पुढील तरतूद केली आहे. अप्रशिक्षित शिक्षकांना पाच वर्षाच्या आत प्रशिक्षण करायचे. वस्ती शाळा स्थापन झाल्या होत्या. वस्ती शाळेवर बारावीचे शिक्षक होते, तर त्यांना काय केलं, शासनानंच डी एड करून घेतलं त्यांचं आणि त्यांना अप्रशिक्षित असताना प्रशिक्षित केलं. म्हणजे ही तरतूद होती, अशा प्रकारे ते झालेलं आहे. का अप्रशिक्षित शिक्षक कसं काय बा असं तर आहेत काही ठिकाणी वस्ती शाळेवर उपलब्ध होते, त्यांना आता डी एड करून घेतलेलं आहे शासनानंच. या कायद्यातील काही अटी, या कायद्यांतर सर्व कायद्यांतर्गत सर्व खाजगी शाळात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील बालकाकरिता पंचवीस टक्के जागा राखीव ठेवणे बंधनकारक आहे. बघा तुम्ही व्हिडिओ पाहत असतील, काही भगिनींचं आफ्टर मॅरेज देखील काय करत आहेत, अभ्यास करत आहेत. मग कुणी पुण्यामध्ये मुंबईमध्ये असेल त्याने आर टी ईचा फॉर्म भरून माझ्या मुलाला किंवा मुलीला शाळेत ॲडमिशन झालं असं विचार करतच असाल तर तेही ह्या अंतर्गतच लागू होते, लक्षात घ्या. काही तरतुदी बघा, प्राथमिक शाळा एक किलोमीटरच्या आत असावी, उच्च प्राथमिक शाळा तीन किलोमीटरच्या आत असावी, सहा महिन्यांच्या आत पहिली ते पाचवीच्या शिक्षक विद्यार्थ्यांचे प्रमाण एक ते तीस असावे, तर सहावी ते आठवीच्या शिक्षक विद्यार्थी प्रमाण एक ते पस्तीस असावे असे नमूद आहे. याच्यात व्हेरिएशन आहे कारण शिक्षक भरती नाही आहे, त्यामुळं कदाचित याच्यात कधी कमी होतं कधी जास्त होतं, बरोबर. बालन्याय पुढचा कायदा पाहूया आपण, बालन्याय बालकांचे संगोपन व संरक्षण कायदा. आपण ह्या हा जो व्हिडिओ आहे तो पुढच्या टप्प्यात पाहूया. व्हिडिओची लेंथ आपल्याला कमी ठेवायची आहे. हे दोन कायदे आपण थोडक्यात पाहूया. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एकोणपन्नास रुपयाची जी मेंटरशिप प्रोग्राम आहे अंगणवाडी मुख्यसेविका ती जॉईन करा. एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला कोणी काही देणार नाही. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.